नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 20 नोव्हेंबर. मी काल बंगालच्या उपसागरात दिनांक 21 नोव्हेंबर रोजी कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता दिली असून सदर हे कमी दाबाचे क्षेत्र अंदमान समुद्रात दक्षिण भागात बनण्याची शक्यता असून पश्चिम उत्तर दिशेत सरकत दक्षिण तामिळनाडूकडे येण्याची शक्यता असून त्याचे दिनांक 25 नोव्हेंबर रोजी डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता असून दिनांक 27 नोव्हेंबर रोजी डीप डिप्रेशनचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता राहील. तसेच मी परवा सांगितल्याप्रमाणे दिनांक 22 ते 25 नोव्हेंबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात व कोकणात भाग बदलत पावसाची शक्यता राहील. यामध्ये वातावरणातील बदलामुळे अजून काही जिल्ह्याची वाढ होण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तसेच मुंबई उपनगरात, पुणे, सातारा तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग येथे थंडीची लाट राहील. तसेच राज्याच्या इतर भागात साधारण 13 ते 16 डिग्रीपर्यंत रात्रीचे तापमान राहण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 21 नोव्हेंबरपासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच सातारा जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव तसेच लातूर जिल्ह्याचा दक्षिण भाग, अहिल्यानगरचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात थंडी कमी होईल. तसेच पालघर, मुंबई उपनगरात, पुणे तसेच लातूर जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, बीड जिल्ह्याचा दक्षिण भाग या भागात थंडीचे प्रमाण थोडे कमी राहील. तसेच नाशिक, खानदेश, मराठवाडा, विदर्भात थंडीची लाट राहील. तसेच दिनांक 22 नोव्हेंबर नाशिक जिल्ह्याचा उत्तर भाग, खानदेश, विदर्भात थंडीची लाट राहील. तसेच मराठवाडा येथे थंडीचे प्रमाण थोडे कमी राहील. तसेच राज्याच्या इतर भागात थंडी थोडी कमी होईल. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी विदर्भात थंडीचे प्रमाण कमी राहील. तसेच राज्याच्या इतर भागात थंडी कमी होईल. दिनांक 24 नोव्हेंबर रोजी संपूर्ण राज्यात थंडी कमी होईल, पण ही थंडी काही दिवसच कमी राहणार असून त्यानंतर थंडी पडणार आहे. ती कोणत्या भागात कशी पडेल ते नंतर सांगितले जाईल. महत्त्वाचे, आज काही शेतकरी मित्रांनी फोन करून सांगितले की तुम्ही दिनांक 4 नोव्हेंबर रोजी जो अंदाज दिला होता तसाच प्रकारचा अंदाज आपण दिला आहे असे सांगत आहेत, असे मला फोनमध्ये सांगितले. त्या सर्वांना मी सांगितले की असा प्रकार काही जण आत्ताच करत नसून मागील काही दिवसापासून करत आहेत. त्याबाबत मी 4 नोव्हेंबर रोजी खुलासा केला आहे. त्यांना खोटे बोलण्याची सवय आहे असे मला वाटते आहे. जर त्यांना पुढील दूरचा अंदाज कळत असेल तर त्यांनी पुढील डिप्रेशन कधी बनेल ते सांगावे. हे असेच चालू राहत असते. मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही, कारण माझे अंदाज हजारो शेतकरी मित्र नेहमी पाहत असतात व त्यांना याबाबत चांगला अनुभव आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.